कवठेमहांकाळ पंचायत समितीमध्ये ध्वजारोहण उत्साहात. कवठेमहांकाळ पंचायत समितीमध्ये 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तथा प्रशासक उदयकुमार कुसूरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी बांधकाम विभागाचे उपअभियंता किशनकुमार साळुंखे, गट शिक्षणाधिकारी गोफणे, ज्ञानेश्वर गुरव यांच्यासह पंचायत समितीमधील अधिकारी, कर्मचारी व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठा उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी रुग्णालयाचे प्रमुख वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय भोसेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी doctor Shakeel Elurkar, doctor Reshma Patil, doctor Swapnali Patil, doctor Asha Patil, doctor Chandrakant Jadhav, doctor Naveen Patil, doctor Ganga Edanwar, doctor Poonam Kavathekar, Vanita Madkar, Amol Barde, Firoz Mujawar, Asma Mulla यांच्यासह नर्सिंग स्टाफ, रुग्णालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. कवठेमहांकाळ नगरपंचायतमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कवठेमहांकाळ नगरपंचायत या ठिकाणी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त नगरपंचायतीच्या विद्यमान नगराध्यक्षा सौ सिंधुताई शिवाजी गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर कवठेमहांकाळ शहरातील स्मशानभूमीनजीक असणाऱ्या अमृत सरोवर या ठिकाणी मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कवठेमहांकाळचे उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, यावेळी नगरसेवक अजित माने, रणजित घाडगे, राहुल जगताप, संजय माने, ज्ञानेश्वर बेंडे, नगरसेविका अनुराधा सगरे, शीतल पाटील, जयश्री सोमनाथ लाठवडे, मीराबाई ईश्वर वनखडे, कार्यालयातील अधिकारी प्रमोद पाटील, स्वाती आंबी, बांधकाम विभागाचे तांबोळी, नामदेव साळुंखे, जालिंदर माने, नरेश वाघमारे, भानुदास पाटील, प्रमोद उबाळे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मळणगावमध्ये माजी सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण. मळणगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर माजी सैनिक विकास पिंपळे यांच्या हस्ते 15 ऑगस्ट दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सुरेखा जाधव प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी उपसरपंच नीता पाटील यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, विकास सोसायटीचे चेअरमन, सर्व संचालक मंडळ, तलाठी, पोलीस पाटील, उपकेंद्राचे अधिकारी, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. कवठेमहांकाळ काँग्रेस कमिटीमध्ये ध्वजारोहण उत्साहात. कवठेमहांकाळ तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने तालुका कार्याध्यक्ष अविराज शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक दादासाहेब ढेरे, दिगंबर लोंढे, राजाराम घोरपडे, गुलाब मकानदार, सिद्धार्थ लोंढे, जगन्नाथ माने, राजवर्धन शिंदे, धनाजी संगपाळ, सदानंद भडके, दत्तात्रय पाटील, सागर माळी, सुनील वाघमारे, चैतन्य पाटील यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.